शिवकालीन मर्दानी शस्त्र विद्या शिबिराचे आयोजन. रंगणार चित्तथरारक प्रात्यक्षिके. युवा प्रशिक्षक तेजू गव्हाणे करणार नेतृत्व. आनंद व रॉयल फाउंडेशन वणीच्या संयुक्त विद्यमाने लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी आदी मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिके तसेच उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून 1 मे पासून संपूर्ण वर्षभर हे शिबिर चालणार असून प्रशिक्षक म्हणून युवा तेजस्विनी गव्हाणे असणार आहे. प्रत्येक महिला व पुरुषात बचावाचे असे काही मर्दानी गुण असणे काळाची गरज असून आजच्या आधुनिक युगात असे मर्दानी खेळ लुप्त होत चालले आहे. शिव आनंद व रॉयल फाउंडेशन वणीच्या संयुक्त विद्यमाने शहरातील विद्यार्थ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करणे, तसेच यातून महिला सक्षम झाली पाहिजे, पुढची महिला ही सुदृढ व सक्षम असली पाहिजे, तिला संघर्षाशी लढता आले पाहिजे असे विविध उद्देश आहे. तसेच हे शिबिर मोफत असून मर्दानी खेळाचे प्रशिक्षण विशेष म्हणजे हे प्रशिक्षण एक महिला चिमुकली कुमार तेजस्विनी राजू गव्हाणे प्रशिक्षण देत आहे. रोज या प्रशिक्षणात 80 ते 90 विद्यार्थी स्वसंरक्षणाचे धडे गिरविणार आहे. संध्याकाळी 4.0 ते 6.0 या कालावधीत आदर्श हायस्कूल वणी येथे हे प्रशिक्षण होणार आहे. अधिक माहितीकरिता राजू गव्हाणे 9764253253, विजू गव्हाणे 9822926480 यांच्याशी संपर्क करावा. शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे A to Z coaching क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग 10 एप्रिल ते 20 मे पर्यंत सकाळी 8:30 ते 12:30 पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा व प्रथम येणाऱ्या पहिल्या 15 प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता: सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number 9146857067. धन्यवाद.